आत्मा नमस्ते सर्वांना.
नमस्ते.
आत्मा नमस्ते. नेहा, माईक सुरू करायचा आहे. हा, ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत जोडल्यानंतर स्वतःला काय बरं एक बदल जाणवला आहे आपल्याला नेहा सांगता आहे.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मॅडम, माझी चिकन गुनिया झाला होता मला, त्यात मला खूप फायदा झालेला आहे. म्हणजे माझे हात वगैरे दुखायचे, पण ते पूर्ण टोटली बंद झाले आणि मी गोळ्या जे तीन महिने घेत होती त्या पूर्ण बंद झालेल्या आहे माझ्या.
हं, हं.
एक महिना झाला म्हणजे मी गोळ्या घेत नाही.
डॉक्टरांनी सांगितलं गोळ्या बंद करायला नेहा?
नाही, मी स्वतःच बंद केल्या.
त्रास थांबला म्हणून?
मला त्रास नाही, हा थांबला त्रास, पूर्ण त्रास थांबला. आणि मध्ये थोडं माझे पाय सुजले होते, तर मी कॅन्डल रेकी केली, तर कॅन्डल रेकीनं माझा पूर्ण अं, पाय सुजले ते बसले माझे पाय.
हं. खूप सुंदर.
मला खूप अनुभव आहे याचा. मस्त वाटलं.
खूप छान. खूप सुंदर. किती वेळा मेडिटेशन करता?
मी द- सकाळी पाचला करते तुमच्यासोबत ग्रुप मेडिटेशन, आणखी एक अ, दोन वेळा करते मी सकाळी.
हं, हं. खूप छान. मनस्थिती
आहे ठीक. <laughs>
फ्रेश वाटते आता पहिल्यापेक्षा?
फ्रेश वाटते. हं.
येस. खूप सुंदर, खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.